या तीनही क्षेत्रात आगेकूच आहे. ज्या नेतृत्वाच्या भरोश्यावर आपण रोजगार मिळवत आहात, त्या नेतृत्वाला आपण एक ताकद देण्याचं काम आहे. मी येथून स्लोगन म्हणणार आहो, माझ्या शेवटच्या बंधूपर्यंत त्यांनी जयघोष करायचा आहे, धर्मराव बाबा आत्राम साहेब आगे बढ़ो.
आलापल्ली येथील क्रीडा संकुलात अन्न व औषधी प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले. यावेळी विविध तालुक्यातून तसेच अहेरी, एटापल्ली, चामोर्शी आणि सिरोंचा येथून स्थानिक विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि महिलांनी उपस्थिती दर्शवली. मंत्री आत्राम यांनी भाषण स्थानिक विद्यार्थ्यांना आणि बेरोजगारांना रोजगाराच्या संधी देण्याचे आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की रोजगार मेळावे नियमितपणे घेतले जातील, परंतु सुरजागड लोहखनिजाच्या प्रकल्पामुळे बाहेरच्या राज्यातील युवकांना प्राधान्य दिले जात आहे. विशेषतः ओरिसा, बिहार, झारखंड, तेलंगणा, उत्तराखंड, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि तामिळनाडू येथील युवकांना रोजगाराच्या संधी देण्यात आल्या आहेत. त्यामुळे स्थानिक युवकांना मिळणे कठीण झाले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष रवी वसेकर, सिनेट सदस्य तनुश्री आत्राम आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मंत्री आत्राम यांनी रोजगार, शिक्षण, लाडली बहीण यासारख्या विविध विषयांवर मार्गदर्शन केले.
आले फार्म भराटे? तू किती शिकून आहेस? अंगठा आहे. तर मग कसा करशील? पाचवी पास पाहिजे ना? पाचवी शिकलेली बाई पाहिजे ना? मग अंगठा आहे, तर मग काय करशील? हां, BPL आहे. ठीक आहे. कुठं आले तुम्ही? कुठं आले? हां? हां, तर फार्म भरासाठी आले का? रोजगारसाठी? हां, रोजगारसाठी. कोणत्या गावचे तुम्ही? कोणता गाव? वेलगूर. तुमचा गाव? नवेगाव. तुमचा? नवेगाव. हां, तर तुम्ही किती वाजता आले?
आम्ही आलो 11:30.
मग फार्म वगैरे भरले का नाही? हां, तुम्ही किती शिकून आहात?
शिकून बिकून नाही म्हणूनच आपत आहे का?
हां.
शिकून नाही म्हणूनच तर आपत आहे, चुपचाप बसलो.
मग आता कोणता काम कराल मग इथं?
कोणता काम करायचं? हा, बसून आहो.
नाही, नाही.
आधार कार्ड दाखव.
हां.
आधार कार्ड दाखव.
हो.
आता का भरू?
हां.
का भराचा म्हणतो.
अच्छा, काम पाहिजे.
हो.
बरं.